शिवाजी महाराजाच्या कैद होण्याचा धोका आणि संताजी गायकवाडांचा शौर्य. 1679चा एक अत्यंत संवेदनशील काळ. मुघल साम्राज्याचा शासक औरंगजेब शिवाजी महाराजांना वश करण्याच्या योजनेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होता आणि यासाठी त्याने विविध मार्गाचा वापर केला. त्याच्या सेनापती मुकर्रब खानला एक महत्त्वाचे आदेश मिळाले होते, शिवाजी महाराजांना कैद करणे. मुकर्रब खान मुघलाच्या अत्यंत क्रूर आणि सकली योजनांचा सम्राट होता. त्याला सिंधुदुर्ग किल्ल्यावर हल्ला करण्याचे आदेश दिले गेले होते, कारण त्याला माहिती होते की या किल्ल्यामुळे शिवाजी महाराजांची सुरक्षितता आणि स्वातंत्र्य कायम राहते. त्याच्या इराद्यामध्ये एकच विचार होता, शिवाजी महाराजांच्या बंदी बनवून आणि त्यांना औरंगजेबाच्या दृष्टीने सापळ्यात पकडून ठेवणे. पण शिवाजी महाराजांना मदत करणारे आणि त्यांच्यावर अत्यंत विश्वास ठेवणारे सरदार, जसे की संताजी गायकवाड, हे शहाणे आणि धाडसी होते. संताजी गायकवाड हे एक बुद्धिमान, पराक्रमी आणि निडर योद्धा होते. त्यांना कळाले की मुकर्रब खान सिंधुदुर्ग किल्ल्याच्या मार्गावर आला आहे. त्यांनी लगेच एक चुकवून काढणारी योजना तयार केली. सैनिकांना एकत्र केले आणि गडावर चढाई करणाऱ्या मुकर्रब खानच्या सैन्याचा शोध घेण्यास निघाले. संताजी यांनी मुकर्रब खानच्या छावणीवर अचानक हल्ला केला आणि त्याला असं घेरले की त्याला शरण येण्याशिवाय पर्याय उरला नाही. युद्धाच्या गडबडीत मुकर्रब खान एकटाच पडला आणि संताजी गायकवाडांनी त्याला पकडले. संताजी यांच्या धाडसी कृतीमुळे मुकर्रब खानला पळता येण्याची संधी देखील मिळाली नाही आणि त्याचा अंत झाला. त्याचा मृत्यू शिवाजी महाराजांना एक मोठा धक्का देणारा होता, पण ते एक ऐतिहासिक वळण सिद्ध करून होते, कारण त्यामुळे मुघल साम्राज्याच्या वर्चस्वाला मोठा चटका बसला. संताजी गायकवाडांच्या या शौर्यपूर्ण कार्यामुळे शिवाजी महाराजांना त्यांचे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यास मदत मिळाली. शिवाजी महाराजांच्या विश्वास त्या घटनेवर अधिक दृढ झाला आणि त्यांच्या सैन्याच्या मनोबलातही मोठ्या वृद्धी झाली. संताजी गायकवाड हे केवळ एक यशस्वी सेनानीच नव्हे, तर ते एक प्रेरणास्त्रोतही बनले. त्यांचा पराक्रम इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला गेला. शिवाजी महाराजांच्या विरोधकांना आपण आणि मुघल साम्राज्याला हे लक्षात आले की संताजी गायकवाड यांच्यासारखा योद्धा आणि यांची रणनीती किती प्रभावी ठरू शकते. मुकर्रब खानचा खात्मा हा केवळ एक शौर्यपूर्ण कृत्य नव्हे, तर तो मुघल साम्राज्याच्या सहारक धोरणासाठी एक मोठा धक्का होता. अशा प्रकारे संताजी गायकवाडांनी एक अत्यंत धाडसी आणि शौर्यपूर्ण कार्य केले आणि इतिहासात त्यांचे नाव अमर केले.